नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या जीवन आहे सुंदर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सुंदर अशाच दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि आज आपण बनवणार आहोत स्पेशल अशी मच्छी थाळी. तर त्यासाठी मी मसाला काढून घेतलेला आहे. कांदा, खोबरं आणि कोथिंबीर भाजून यामध्ये सगळे मसाले बघा, घरगुती काळा मसाला, गोडा मसाला, मटण मसाला आणि मिरची पावडर, हळद, एवढेच मसाले मी घेतलेले आहेत मच्छी करीसाठी. तर आमच्याकडे खूप ताजे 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 मासे मिळतात बघा, नदीजवळच आहे आमच्या गावात. एकदम फ्रेश मासे बनवतात, घरच्या घरी बनवते मी छान असे. तर सगळ्यात अगोदर तेल तापायला ठेवलं आहे, झटपट रेसिपी करणार आहे आज. तेलामध्ये सगळे मसाले एकदम टाकून घ्यायचे. मसाले छान परतले की कांदा, खोबरं, कोथिंबीर वाटलेलं जे वाटण आहे ते त्यामध्ये टाकायचे आणि मस्त परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. गॅसची आच बारीकच ठेवायची. छान तेल सुटायला लागलं की त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचे. आपल्याला जेवढी भाजी पाहिजे तेवढं मीठ त्याच्या प्रमाणात मीठ त्यात टाकायचं. मस्त पुन्हा मीठ एकदम एकजीव करायचं सगळ्या मसाल्यांमध्ये. छान तेल सुटायला लागलं की त्याच्यामध्ये माशांचे जे तोंडाचा भाग असतो मुंडक्याचा तो टाकून घ्यायचा, कारण त्याचाच आम्ही रस्सा बनवतो आणि बाकीचा फ्राय करणार आहे मी आज. तर एकदम टेस्टी अशी भाजी होते ही बघा. एकदा जर अशी भाजी करून बघितली तर तुम्ही हॉटेलला जाणंच विसरून जाल, एवढे छान मासे घरच्या घरी बनवता येतात. त्यामध्ये आता गरम पाणी ॲड करायचे. तर हा आहे येसूर, म्हणजे तांदूळ आणि हरभऱ्याची डाळ आणि बाजरी हे तिन्ही भाजून त्याचं बारीक पीठ केलं जातं. जास्त भाजी वापरायची असेल म्हणजे बनवायची असेल आपल्याला तर ते वापरायचं, त्यासाठी घट्टसरपणा येतो. वरून हिरवीगार कोथिंबीर आपल्या आवडीनुसार पाणी ओतून घ्यायचे. तर चला आता फ्रायची तयारी करून घेऊया आपण. हा मसाला आहे फिश फ्राय करण्याचा, तुम्ही कुठल्याही कंपनीचा वापरू शकता, हाच वापरायचा असं काही नाही, कुठेही सहज उपलब्ध होता हा मसाला. तोपर्यंत इकडे रस्सा बारीक आचेवरती उकळतोय चांगला, बघा किती छान तरी आलेली त्याला. एक 5 मिनटं उकळा ना बारीक गॅसवरती की लगेच बंद करायचा, जास्त शिजवायचं नाही याला. मस्त तरी आली की बंद करून ठेवायचा. झालेला आहे तयार रस्सा. तर तो मसाला मी या माशांना पूर्णपणे चोळून घेतलेला आहे. मसाला टाकल्यानंतर एक्स्ट्रा काहीच टाकायची गरज नाही, थोडंसं मीठ आणि थोडासा मसाला घरगुती टाकू शकता आवडीनुसार, तिखट जास्त लागत असेल तर. तेल छान गरम करायचं आणि मासे पहिल्यांदा फुल गॅस ठेवायचा आणि नंतर मिडियम गॅसवरती छान असे तळून घ्यायचे एकदम कडक होईपर्यंत. गॅस जास्त फुल ठेवायचा नाही, नाहीतर मासे वरून करपतात आणि आतमध्ये कच्चे राहतात. बघा ह्या पद्धतीने असं मासं तळून घ्यायचं एकदम कडक असे. तर चला आता ताट करून घेऊया. मस्त रस्सा, फ्राय केलेले मासे, बाजरीची गरम गरम भाकरी, छान असा बेत आहे. तर व्हिडिओ बघायला आवडत असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.